नमस्कार मी पांडुरंग कदम तुम्ही पाहिलं असेल काल नांदेडची सभा असेल किंवा परवाची पंढरपूरची सभा असेल त्या ठिकाणी एक प्रकाशांना शिंदे म्हणून आहे ते मराठ्याच्या विरोधामध्ये भुकण्याचं काम त्या ठिकाणी ते प्रकाशांना शिंदे करतायत का कसं यायचंय दहा लाख गाड्या घेऊन यायचंय दहा लाख गाड्याच डिझेल पेट्रोल आम्ही आता गाडीत बावका साहेब आम्ही त्या पेट्रोल हजार कोटी रुपये होत आहे माझं घरी चुकलं होतं मी शंभर कोटी सांगितलं दहा लाख गाड्या तीन कोटी समाज <laughs> दोनशे दोनशे जेसीबी फुलं उजळायला आणि सभेवरती फुलं टाकायला हेलिकॉप्टर असला गरीब समाज असा एक गरीब समाज मुंबईला येत आहे अरे बाबा घालतो की अशी गरीबी आम्हाला पण येऊ दे तर त्या प्रकाशला सांगू इच्छितो त्या गेला बाबा तू का मराठ्याच्या बाबतीमध्ये एवढा भोगतोय तुला काय मराठ्यांनी त्रास दिलाय का वैयक्तिक कधी तुम्हाला येऊन काही मराठ्यांनी डिवचण्याचा प्रयत्न केलाय का कधी तुमच्यावरती वैयक्तिकरित्या मराठ्यांनी अन्याय अत्याचार केला आहे का असं कधी झालेलं नाहीये आणि तुम्ही काय भाषा करतात की मुंबईला आम्ही येत आहोत तर दहा लाख गाड्याचा पेट्रोलचा हिशेब सुद्धा या ठिकाणी काढायला लागलात तुम्ही आम्ही कधी तुमच्या सभेचा हिशेब काढलात का तुमच्या सभेला माणसं येत नाही तर ते जे आणणारे माणसं आहेत तर त्यांना चिलर कोण पुरवतं माणसं पैशाने येतात का भाड्याने येतात का कशे येतात याच्याबद्दल ये आम्ही कधी बोललोत का तुम्ही कशाला विचार करतात आम्ही कधी नाही ते मराठी मुंबईला स्व खर्चानं आमचे कष्ट करणारे श्रम करणारे शेतामध्ये काम करणारे आमचे भाऊ त्यांचे दहा पाच रुपये खर्च करून जर मुंबईला येत असतील तर ता प्रकाश तो पोट दुखायला नाही पाहिजे लक्षात येते का तुला आणि तुला कुत्र विचारित नाही तुला ते कसंही माहितीये का ज्याला कुत्र विचारित नाहीत त्याला या ठिकाणी त्या मंचावरती बोलवत आहेत आणि मराठ्यांच्या विरोधामध्ये भू म्हणजे भुकण्यासाठी या ठिकाणी भाग पडतायत का आम्हाला काहीच फरक पडत नाही तू यासारखे असे आम्ही मोजित नाही तो बोलतो आम्ही तुयासारखे लक्षात आलं का यासारखे जे येत ना असे याला आम्ही कोलितो बोलतो हे स्पष्ट सांगतो माझी भाषा थोडीशी रफ होते थोडीशी खालच्या दर्जाची येते परंतु मला त्या गोष्टी कराव्या लागतात कारण की तुमच्यासारखे कुत्रे भुकतायत आणि कुत्र्यासारखे तुमच्यासारखे कुत्रे भुकत असतील तर आमचं कर्तव्य मराठा म्हणून तुमच्यावरती या ठिकाणी तुटून पडणं कारण कुत्र भुकत असेल तर आतापर्यंत आम्ही ठरवलं होतो की कुत्र भुकत असेल तर त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही परंतु आता लक्ष देण्याची या ठिकाणी वेळ आली आणि तू पुन्हा काय भाषा करायला लागला की तू म्हणायला की मराठे जर आले तर त्याला आम्ही आरबी समुद्रात बुडू आर्मी समुद्रात बुडून आणखी मराठ्याला अरबी समुद्रात बुडवणारी औला बाकी तू कोण ते कोणत्या पक्षाचं आहे कोणाच्या करायला ते भी आम्हाला माहिती नाही पण मराठ्यांना अरबी समुद्रामध्ये बुडवण्याची भाषा करू नका पन्नास मराठे रस्त्याने चालले ना तुमची घाण घाबरती लक्षात आलं का इतकी ताकद मराठ्यामध्ये आहे आमच्या मराठ्याचे जे चार चार पाच पाच वर्षाचे लेकर सुद्धा तुला बस झाले एवढी ताकद मराठा समाजामध्ये आहे परंतु मराठा समाज हा आतापर्यंत सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन चालणार आहे या ठिकाणी मराठा समाज आहे आणि तू काय मराठा समाजाच्या या ठिकाणी विकासाच्या गोष्टी करायला तू काय म्हणायला ओबीसी ओबीसीची सत्ता द्या मग आम्ही मराठ्यांना विकास करू मराठ्यांना विकासात तू यासारख्या कडून मराठ्यांना विकासाची गरजच नाहीये तुझ्या माहितीसाठी सांगतो तू जे म्हणाला ना की तू आतापर्यंत तुमच्या तुमचे आमदार होते खासदार होते मंत्री होते मुख्यमंत्री होते त्यांनी तुमच्यासाठी काही का केलं नाही कारण की ते तुझ्यासारखे आपलपोटे नव्हते लक्षात आलं का फक्त स्वतःच्या जातीचा विचार करणारे नव्हते त्यांनी सर्वांच्या सर्व जाती धर्मांचा पहिल्यांदा विचार केला आणि मग मराठ्यांचा विचार केला किंबहुना मराठ्यांचा विचार केलाच नाही जर त्यांनी मराठ्यांचा विचार केला असता तर तुयासारखे जे कुत्री आहेत ना ते कुत्री भुकले नसते लक्षात आलं का कारण की आमचा मराठा समाज म्हणजे फक्त आमच्या मराठा समाजाचे नेतेच नाहीत त्यांच्याकडून तर आम्हाला अपेक्षाच नाहीत कारण की ती हरामियत म्हणून तर आमच्यावर इगत आली ना ते जर नीट नीट घ्यायचे तर तु कुत्रे भुकले नसते ना आणि दुसरी महत्वाची गोष्ट की आमच्यामध्ये एक इनबिल्ड आमचं एक स्वत म्हणजे मराठ्यांमध्ये एक त्यांच्या रक्तामध्येच आहेत ते स्वतःचा जास्त विचार करत नाहीत ते इतर समाजांचा इतर जाती धर्मांचा अगोदर विचार करतात आणि नंतर मराठ्यांचा विचार करतात तू यासारखी अवलाद मराठ्यांची नाही त्यामुळे पुन्हा तुला एकदा सांगतो की मराठ्यांच्या बाबतीमध्ये जरा बोलताना जरा तो तोंड सांभाळ लक्षात आलं का तुला त्या स्टेज वरती जरसे प, प, कवा पब्लिक येतच नाही पण आली की तुला असं दिसते वा काएन, तु तुला वाटतं की मी काय काय नाही तू कोणीच नाही तुला कुत्रे बी विचारित नाही आणि तू कशाला आमच्या शंभर गाड्या हजार गाड्याचा आणि आमच्या शंभर कोटीचा विचार करायला अरे ते आमचे कष्टाचे स्वतःचे घाम गाळून या ठिकाणी आम्ही ते पैसे खर्च करायला लागलो त्याचा तू कुठ दुखायचा प्रश्नच येत नाही आणि मनोज जरांगे पाटील हे आमच्यासाठी या ठिकाणी अतिशय महत्वाचे आहेत मग त्यांच्यासाठी आम्ही दोनशे नाही आम्ही त्यांच्यावरती पाचशे जेसीबी नाही जरी फुलं उधळले तरी या ठिकाणी आम्हाला ते कमीच आहेत आणि तुझ्यासारख्याने पोट दुखायला म्हणलं आता आम्ही तीनशे निश्चितच करू तू पोट दुखू देऊ नको फक्त तुला काय समजते तुला कुणी दहा पाच रुपये मराठीने येऊन मागितले का रे बाबा की आमच्या पाटलाची सभा आहे त्यांच्यावर फुलं आणि दहा पाच रुपये ते तू दे तुला असं कुणी आलं का तुझ्याकडं आणि तुला वैयक्तिक तुम्ही पाटला दोनशे जेसीबी आता तर तुम्ही चारशे आणणार रे बाबा तुम्हाला कोणी काय संविधान आहे कोणी अडवलंय का तुम्हाला कोणी का मराठ्यांनी कोणी अडवलंय का मराठ्यांनी जेसीपी सी नका म्हणलंय तुम्हाला काय करायचं का ते तुमच्या पद्धतीने करा आणि पुन्हा एकदा सांगतो मराठ्यांना अरबी समुद्रामध्ये बुडवण्याची भाषा करू नका कारण की जर आम्ही अवकाळीवर आलो तर तुम्ही या ठिकाणी कुठंच राहणार नाहीत आणि मराठ्यांना काय तू धंडुक्याची भाषा रा करणार ना तू प्रमोट करायला लागला कुठं कुराडीची भाषा करणार अरे मराठ्यांनी पहिल्यापासून कुऱ्हाडी काठ्या त्याच्यानंतर तलवारी या मराठ्याच्या पाचवीला पूंजलेल्या त्याला लहान आमच्या लहान लेकरायला माहितीये तलवारी काय चीज आहे तू तुझ्यासारखी तु बाबजीन मी तलवार घेतलेली आहे का तुला तलवार माहितीये का किती किलोची असते तर बापजींनी तुला स्वतः घरी तलवार घेतलेली आहे का ते तू तलवारीची गोष्टच करून तलवार तुला जवकणार सुद्धा नाही उचलणार सुद्धा नाही तू काय तलवारीची भाषा करतो आमचे इतर समाजातले जे बांधव आहेत आम्ही गावगाड्यामध्ये एकमेकांच्या हातात हात घालून या ठिकाणी राहतो एक कप चहा आम्ही इतर सगळ्या समाजातील बांधव या ठिकाणी घोट घोट या ठिकाणी चहा पेत असतो आम्ही सगळेजण या ठिकाणी प्रेमाने गुन्हा गोविंदाने या ठिकाणी राहत आहोत तर त्यांना गुन्ह्या गोविंदानेच राहू द्या तुमच्या या ठिकाणी स्टेजवरून आमच्या मध्ये फूड म्हणजे आमच्यामध्ये फूट पाडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू नका पुन्हा एकदा सांगतो प्रकाश तुला लक्षात आलं का मराठ्यांच्या बाबतीमध्ये बोलताना जर असं काही ठिकाणी तुझी तू जीप सांभाळ मराठ्यांचा विकास करायला तुझ्यासारख्या आंडू पांडूची गरज नाही आम्ही मराठे समर्थ आहोत आमचा विकास झाला नाही तरी चालेल पण तुझ्यासारख्या आरामी औलादी कुठून आम्हाला बिलकुल विकास करायचा नाही आमचा विकास आम्ही कसा करायचा आम्ही लोकशाहीच्या मार्गाने या ठिकाणी आंदोलन करत आहोत आमच्या मागण्या आम्ही लोकशाहीच्याच मार्गाने या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करू तुला मुंबईची भाषा करायला नाही ई तू कसा आडी तू तो पाहतो जीव बोलायला माहिती नाही परंतु तू मराठ्याला मुंबईला येण्यापासून कसा आडू शकतो ना तेही आम्हाला पाहायचंय तर वीस तारखेला आम्ही आंतरवनी सराठी या ठिकाणी निघत आहोत तर तुला तु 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 ज्यावेळेस आम्ही मुंबईला पोहोचू ना तुला काय कशा पद्धतीने आडवायचं त्या ठिकाणी तू आडव मराठे समर्थ आहेत मराठे शंभर टक्के मुंबईवरती येणार आणि तुझ्या छातीवर बसून या ठिकाणी मुंबईवरती येणार तू काय मुंबईला येतो ना तू ही आणि तुला त्याच वेळेस या ठिकाणी बघू तूर तसा थांबतो जय जिजाऊ जय शिवराय एक मराठा लाख